मी अशी शपथ घेते की मी भारतीय घटनेने
मी भारतीय घटनेने मला मतदान करण्याचा
मला मतदान करण्याचा
जो अमूल्य अधिकार दिला आहे,
जो अमूल्य अधिकार दिला आहे, त्या अधिकाराचा मी
त्या अधिकाराचा मी कोणत्याही परिस्थितीत वापर करीन.
कोणत्याही परिस्थितीत वापर करीन.
मतदान करून आपला उमेदवार निवडण्याचा
मतदान करून आपला उमेदवार निवडण्याचा
माझा फक्त अधिकार नसून
माझा फक्त अधिकार नसून
ती माझी राष्ट्रीय जबाबदारी आहे.
ती माझी राष्ट्रीय जबाबदारी आहे.
मी अशीही शपथ घेते की
मी अशीही शपथ घेते की देशहिताकरिता जनतेच्या इच्छा आकांक्षा
देशहिताकरिता जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकणाऱ्या
पूर्ण करू शकणाऱ्या
सर्वोत्तम उमेदवाराची
सर्वोत्तम उमेदवाराची निवड करण्यासाठी मी माझ्या
निवड करण्यासाठी मी माझ्या कुटुंबातील सदस्यांना
कुटुंबातील सदस्यांना
तसेच माझ्या परिचित व्यक्तींना
तसेच माझ्या परिचित व्यक्तींना
मतदान करण्यासाठी
मतदान करण्यासाठी
प्रेरित व प्रोत्साहित करीन.
प्रेरित व प्रोत्साहित करीन.
मी अशीही शपथ घेते की
मी अशी शपथ घेते की
मी धर्म धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता
मी धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता
कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करण्याची
मतदान करण्याची जबाबदारी पार पाडीन
जबाबदारी पार पाडीन अशी प्रतिज्ञा करते.
अशी प्रतिज्ञा करते. जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.